नमस्कार मंडळी, तर आजचा विषय असा आहे की बघा, माऊच्या शाळेत आहे दिवाळी सेलिब्रेशन, तर त्यासाठी सगळ्या मुलांना पारंपरिक वेशभूषा सांगितलेत करायला. तर मी तर माऊला नऊवारी घालणार आहे, कारण की माझ्याकडे नऊवारी दोन दोन आहेत. तर बोरनानला तिला घेतली होती ती एक नऊवारी आणि एक ऑरेंज कलरची आहे. तर मी यावेळी ब्लॅक घालणार आहे तिला नऊवारी. ती आलेली आहे आणि आता माऊची तयारी करते आणि नेहमीप्रमाणे ती तिचे कपडे घेऊन येते. म्हटलं बोरनाची साडी घालते, मी तुम्हाला बोलली होती. तर हे बघा, ती आली आणि तिने ही साडी घेतली लगेच घालायला. काळीवाली छोटी पडते, छोटी पडते म्हणून ही घालायची. हा, म्हणजे मस्त दिसशील, सुंदर सुंदर. हा, चल चल चला, आवरूया आता.
बेल्ट मम्मी नवीन आणलाय.
आणलाय बेल्ट मी नवीन.
साईडला होतो तो, इकडे बघा. थांब, थांब, थांब.
तर हा बघा, हा कंबरपट्टा आहे ना, आम्ही काल घेतला बाजारातून आणि हा मला खूप दिवसापासून पाहिजे होता. हा बघा, आणि खूप छान आहे. बघा, माऊची तयारी झालेली आहे, खूप सुंदर दिसते माझी माऊ. अरे बघा, आई शोभत, माऊ किती लाजते बघा. मित्रांनो, फोटो काढायला रे हा. तिचा फोटो पार्टनर आहे खरं तर. आणि माऊ बघा किती सुंदर दिसते, नथ घातले, बुगड्या घातले. ते बघा, हात काढ ना. ह्या खास मी माझ्यासाठी आणल्या होत्या. बाळा, झाला फोटो, हात काढा खांद्यावरून आता. तर खूप सुंदर दिसते माऊ, बघ इथं. ते बघा, माऊ आता नटलेली. आता आम्ही निघालोय. चल माऊ, जाऊया आता. आता आम्ही निघालोय आणि माझी माऊ पण निघालेली आहे. आणि बघा, ज्योती पुढे गेली आम्हाला घेऊन. हो, माझी मैत्रीण बघ, ही काय बोलते बघ, तुझी मैत्रीण बघ. तर आम्ही चाललोय बघा नेहमीप्रमाणे उचलून घेऊन. अरे बापरे, माऊ कशी चालले बघा, साडी वर करून.
ए, माव आले. माव गो, माव जा पटकन. माव पण चालले स्कूलमध्ये. रडतोय का तो जायला? रडत का होता?
टीचर नाही दिसली ना आज.
टीचर कुठे गेली त्यांची? मुलं कसे भरले भरे टीचर ओरडेल.
तेव्हा टीचर कशी खाते.
फोटो काढ, फोटो काढ.
फोटो कुठे?
ह्याच्यात ह्याच्यात गोल गोल.
मला काय कळत नाही फोटो कुठे. तू काढ, मी पकडते.
बॅग पकड.
लाईन मध्ये काय?
बॅग दे. नाही नाही, तुम्हाला नाही घेत आहे. हे बघा, तर इथे बघा मुलं, हे बघा किती सुंदर सुंदर मुलं नटलेली आहेत.
तुम्ही फेमस होताल ना, का टेन्शन घेत.
अरे बापरे, खूप छान खूप छान. जा बस तू पण. आ बॅग दीदीकडे, काकीकडे.
चला हा, पकडा.
जा
गो गो दे गो.
जा बस. ही माव ग, माऊची टीचर आहे. आणि हा वेद बघा किती सुंदर दिसतोय. छान छान, खूप छान. चला आता मुलं इथं बसले. टीचरने मला परमिशन दिली व्हिडिओ काढायसाठी. खूप छान वाटते मुलांना.
मी पण एक व्हिडिओ करते.
चला निघालो. इथे ही मुलं पण बघा किती छान नटलेली आहेत. इथे ही मुलं छान नटलेली आहेत. छान छान. बघा आता मुलांना सोडून आम्ही निघालो आणि टीचरनी खूप छान रिस्पॉन्स दिला आम्हाला. मस्त वर्गात येऊन फोटो पण काढले, व्हिडिओ काढले, मस्त छान वाटलं. आता घरी चाललो, आता घरचा पसारा आवरायचा. आता बघा माऊला सोडून आल्यानंतर घरातली कामं चालली आहेत, सगळं आवरावर चाललेली आहे. आता झाडलोट करायची, अजून धपाटे बनवून घ्यायचेत माऊ चिऊसाठी, कारण की चिऊ बोलली की मला पण पाहिजे म्हणून, म्हणजे तिला पाहिजेत म्हणून आता ते पण करून घेते. आणि आता थोड्या वेळाने परत मग माऊला आणायला जायचं आहे. 1:15 वाजता निघायचं आहे घरातून. तर चला आता आवरून घेते पटकन. 1:15 वाजले आणि मी आज चालले आता माऊला आणायला. ज्योती अजून आली नाही, तिची वाट बघते. तर चला आता निघते मी, परत उशीर होईल, मुलांना लवकर सोडतायत. भेटूया आता डायरेक्ट शाळेतच. आता बघा आम्ही आलोय मुलांना घ्यायला आणि ज्योती पण व्हिडिओ करते बघा.
हे बघा किती सुंदर बनवलंय दिवाळीचं. आतमध्ये दाखवते
इथे बघा स्कूल पण कसं सजवलेलं आहे. इथे बघा मुलं येत आहेत.
असला बनतोय वाईन.
चला मुलं बघा येत आहेत आणि वर्ग शिक्षिका आहे माऊची.
मुले सुटले आहेत आता, मुले सुटले आहेत. हे बघा वेद वेद मस्त दिसतोय ना.
अरे आमची मुलं येत नाहीत, दुसरे मुलं येत आहेत. आले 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 आले. हाय, पोरीला घे, पोरीला घे, पोरीला घे ना. ही बघा माऊ आलेली. हो.
इथे बघा माऊ आले, अनायरा आले, अजून मुली येत आहेत. लक्षिका बघा किती सुंदर म्हटले इथे. हा बघा आमचा अर्णव आलेला आहे. हाय अर्णव. लाजाळू लाजाळू का लाजाळू. अनायरा वरती आले. नीचे हो जा. लाईन लाईननी चाललंय खेळायचं इथे मुलांचं. आता माऊ वरती येईल. आता माऊ बघा शर्तीचे प्रयत्न करून वरती आलेले आहे. हा पतळ पतळ पडशील. हा कळलं, चल उतर, बस बस, उतर उतर उतर. जी बात घे, जी बात घे. काय नथ चाटते का काय? हे बघा माऊ खूप खेळते, खूप खेळते इथे. ए पूर्वा, हे बघा रित्वी पण बघा किती सुंदर नटलेली आहे. हे बघा दोघी दोघी आले तिथे, आले ना बाई. अरे बापरे, तंबू घातलाय. छान नटले, छान. बघा तिघी बघा किती सुंदर नटलेले आहेत आणि बघा फोटो काढायचं चाललंय.
काढताय काकी.
ही बघा नखरेबाज मधली बघा कशी आहे.
यशला पण घे आता.
यश ये यश, बघा किती सुंदर दिसत आहेत तिघी. हे बघ उडीसाचा गेटअप आहे बघा. हा हा हा, अरे हास का किती सुंदर दिसते. चल या पालापाचोळ्यातून चल, हिरव्या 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 जागेत.
घ्या घ्या बाई, पडेल ती.
ए बाळा तिथं नको, इथे ये, तिथे चल. राजस्थानी गेटअप छान आहे, कॉम्बिनेशन मिळून आलेलं इथं. चला लक्षिका पण आलेली आहे फोटो मध्ये आता. चला आता घरी. ए पळत चालली आणि माऊ तर आहे ना पळत पळते, नऊवारी साडी घातली तरी पण पळते, अटकते म्हणून. माऊ आलेली आहे, आम्ही घरी आलेलो आहे आणि आता माऊ नाचते. चिऊ अगं बाळा हे बघ ना, आज तू लवकर आलीस. हा ही बघ माऊ दीदी.
आता आम्ही व्हिडिओ
आता उडी मारली दीदीकडं. तर बघा आ काय झालं? मीच बोलला आणि कोण बोलला? चिऊ बघा, ए पडेल ना. हे दोघं बहिणी भाऊ आपापल्या भाव म्हणजे बहिणींबरोबर फोटो काढतायत, पण विरुद्ध विरुद्ध. हा ही हिचा भाऊ आणि हिची बहीण सांगते. आता माऊ वैतागली. माऊ माऊला लय कंटाळा आलाय बघा. आता काढा काढ काढ चंबू काढा.
माऊ साडी घालून कसं वाटते तुला?
चांगलं वाटलं का
तुला? ए माऊ ऐक ना, साडी घालून कसं वाटलं सांग.
छान छान.
हे काढते ते.
नको नको, काढीन मी, जा.
मराठी लुक फिलिंग झालं ना तुला माऊ?
खूप छान दिसते. बघा, या मोठ्या मुली पण आलेत आणि छोटी पिल्लं पण आलेत आणि वैतागलेत बघा किती जण दोघं पण. आराम करून माऊ तर, माऊनी तर लोटांगणच घेतलंय बघा. ही बघा, फुल लोटांगण घेतलेलं आहे आणि यश तिच्या जोडीला आहे, दोघं पण कशी दिसते.
आणि यश पण तिच्यासोबत आहे.
भूत.
तर मुलांनी स्कूलमध्ये छान डान्स केलेला आहे, ड्रॉइंग काढलेले आहे, दिवे रंगवलेले आहेत त्यांनी. तर खूप
बापरे.
दिव्याला कलरिंग केलेले आहे भरपूर छान.
खूप खूप छान. आणि अभ्यास पण दिलाय दिवाळीचा त्यांना आता. तर आता तुम्ही बघितलंय सगळं मुलांचं सकाळपासूनचं नटणं, त्यांचा डब्बा, त्यांच्या डब्याला काय काय द्यायचं होतं आणि किती काय काय मुलं बनली होती तुम्ही चांगलंच म्हणजे बघितलं असेल. आम्ही पण यशला ॲक्च्युली शिवाजी महाराज बनवलं असतं, पण खूप वेळ झाला आम्हाला, मार्केटमध्ये काय भेटलंच नाही व्यवस्थित.
हा ना, पण आपण काल उशीर झाला आपल्याला मार्केटला.
मम्मा, पण मला माऊ दिसली, पण माऊनी कुठली साडी घातली ते मला माहितीच नव्हतं. मला वाटलं की तू
हा, तर चला मग आता मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, चॅनल
चला बाय बाय. आणि तुम्हा सगळ्या तर तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आणि मित्रपरिवाराकडून पण दिवाळीच्या खूप खूप
हॅपी
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.